मुळात ती आली माझ्याकडे तेव्हा एक वेगळेपण म्हणून मी ती केली. की कॉमेडी करतोय सर, की आपल्याला काय आपल्याकडे फक्त कॉमेडीच करणारा हा विनोदी नट आहे असं होणं होता.
हं.
हा एक कॅरेक्टर, मुळात मी कॅरेक्टर आर्टिस्ट, ते कॅरेक्टर आर्टिस्ट आहे हे लोकांना कळावं म्हणून मी ते वेगळेपण त्याच्यासाठी म्हटले केली.
हं.
आता लोकांना जर ती आवडली नाही, म्हणजे आवडली नाही त्याचा जर राग येत असेल तर ती माझी पावतीच नाही का मग.
पावतीच आहे.
म्हणजे त्यांनी कॉमेडी पण त्यांना आवडते, म्हणजे कॉमेडी ह्या रोलचा त्यांना राग यावा म्हणजे कॉमेडी केवढी चांगली मोठी होते त्याच्यामुळे त्या हे एक होते सिद्ध.
बरोबर.
आणि कॉमेडी चांगली होत होती म्हणून हा माणूस लोकांना आवडत नाही, हा माणूस ही कॅरेक्टरचं हे सिद्ध होतं त्याच्यामुळे.
हं, हं.
त्यामुळे मी माझं ते लोकांच्याकडून दिलेली ती मोठी पावती मी म्हणतोय की त्यांना माझ्या रोलचा राग येतो
हं, हं, हं. बरोबर.
असं आहे. काही काही लोकांचं माझे पिक्चर बघायचे पण टाळले असतील.
<laughs> का म्हणजे कशासाठी ते खलनायक साकारला म्हणून?
आता तुला एक आम्ही पिक्चर केलं होतं एक,
हं.
तर मी त्यात विलन होतो.
हं.
मला नाव आता आठवण नाही पिक्चरचे,
त्यात अलका कुबल आणि तो एक सिनेमा मी पाहिलाय त्या होत्या आणि डॉक्टर गिरीश ओक होते त्यात तो सिनेमा त्याचाच मला खूप राग येतो तुमच्या त्या भूमिकेचा.
ते तोच
किती वाईट, किती वाईट.
तोच रोल होता, त्यावरच सांगतो तुला मी, ऐक, त्यावरचीच गोष्ट आहे ही.
<chuckles> हं.
तर तो त्या तो रोल मी हे केला होता आणि त्यात गिरीश ओक होता आणि गिरीश ओकला मी
हं, हं. हँडिकॅप असतात. हँडिकॅप असतात त्यांचे. हां.
आणि त्या गिरीश रोलला मी वाईट, फार वाईट वाटतो, फार वाईट वाटतो.
हो, फार.
तुला सांगतो, हे बघितल्यानंतर गिरिजा ओक कित्येक वर्ष बोलतच नव्हती माझ्याकडे.
<laughs> गिरीजा.
त्यावेळी ती लहान होती, तिने बघितलं की हा माणूस माझ्या वडिलांना असं करतो. मुली भेटली होती नंतर मग ओळख का दाखवत नाही असं काय म्हटलं का. तेव्हा नंतर मला कळलं की तिला तो राग आहे.
<chuckles> अरे बापरे!
म्हणजे काय, म्हणजे मी परत म्हणजे मी स्वतःलाच सॅल्यूट केलं, म्हटलं वा. आता तू आता दुसरी सांगितलं
हां, मग खरंच राग म्हणजे अजून पण आहे. मी ना चेंज करते. तुम्ही वाईट वागत असताना जाऊ दे. नाही बघायला होत ना ते म्हणून ते चेंज करते.
म्हणजे माझ्या कॉमेडीची किती दाद देते बघा ही बाई.
<chuckles> <laughs> बरं आणखीन एक म्हणजे पुस्तकातनं बऱ्याच गोष्टी आम्हाला कळाल्या आहेत. पण आई-बाबांबद्दल फारसं एवढं ऐकायला मिळत नाही आणि वाचायलाही फारसं आम्हाला मिळालं नाही. पण ते तुम्ही इंडस्ट्रीत येताना त्यांची ती एक असते ना रिएक्शन किंवा तोच पाठिंबा किंवा त्यानंतरचं घरामध्ये थोडंसं स्टार असल्यासारखं एक वागवणं किंवा आपल्या मुलाविषयीचा तो अभिमान अर्थात. तर ते तुमच्याकडनं आता ऐकायला आवडेल.
काय माझ्या आई वडील म्हणजे सांगतो, आई आणि वडील, आई आणि बाबा देव माणसं, देव माणसं.
हं, हं. ज्यांचा मुलगा असा ते आई-वडील कसे असणार?
ते काय मला माहित नाही, पण काय आहे, इतकी देव माणसं ना की त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर होता होता म्हणून म्हणून हा असा झाला, नाहीतर कुठल्या तरी आउटलाईनला गेला असता.
<laughs>
कारण आमच्या तिकडे तो एकंदर माहोल आणि एरियाच तसा होता की आउटलाईनला फारसा प्रश्न झाला नसता. बरं, मी हे नाटक आणि सिनेमाचा वेड, त्यामुळे मी आणखी कुठे ते सटकलो असतो. पण मी एका जागी राहिलो, काहीतरी स्वतःची एक वागण्याची स्टाईल जी ठरवली ती माझ्या आई आणि वडिलांमुळे. ते जर तसे नसते तर मी असाच नसतो झालो, मी वेगळाच काहीतरी झालो असतो. त्यांचा माझा कधीही हे नव्हता नाटकात आणि सिनेमात काम. आई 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 बिचारी गरीब होती, ती काय बोलायचीच नाही. पण वडिलांचा तसा काम करायला तयार नव्हते ते, मी काम करावं असं. त्याचं कारण त्यांना काय माहिती आहे, आमच्या घरची कंपनी असल्यामुळे माझ्या मामांची एकंदर ते सगळ्या नटांची जी कुतरहोड होते ना, हे ते प्रत्यक्ष बघत होते.
हं. हं, हं, हं. जवळून पाहिलं असेल. हं.
त्यावेळेला म्हणजे तुटपुंज्या पैशावर लोकांना कामं करायला लागायची आणि घर चालवणं मुश्किल व्हायचं. त्यावेळच्या नाईट्स पण फार अर्थात पैशावरची किंमत त्यावेळी जास्ती होती, पण ते देखील पैसे त्यांना मिळायचे त्यावेळी तुटपुंजे असायचे.
हं, हं, हं.
त्याच्यावर अख्खं घर चालवणं. बरं, नाटकं पण आता नाटकं दररोज होतात, पण त्यावेळेला फक्त रविवारी व्हायची.
हो?
हो, म्हणजे आठवड्यातून 4 प्रयोग फक्त केल्यानंतर घर चालवणं फार मुश्किल व्हायचं त्यांना.
हो. चालवणं कठीणच.
काय 20 रुपये 25 रुपये याच्यावर घर कसं चालणार, जरी त्यावेळची स्थिती वेगळी असली तरी.
नाही. स्वस्त हे असलं तरी पण नाहीच. त्या काळाला ते त्या त्या काळाला ते महागच असणार.
नाही तो नाही. हो, त्यामुळे काय होतं, हे असं करावं हे त्यांना कधीच वाटत नव्हतं, मी करावं म्हणून. त्यांनी मला कधी करू नको असं डायरेक्ट नाही सांगितलं, पण त्यांनी करावं, मी करावं ही त्यांना आवडत नव्हतं. पण मी जेव्हा एक दिवशी मी कॉलेजमध्ये आलो, बँकेत लागलो मी, आणि बँकेत मी एक एकांकिका केली आणि एकांकिकामध्ये मला पहिलं प्राईज मिळालं त्यावेळेला.
वाह!
तर मी दाखवलं, त्यांनी ते बघितलं, काही बोलले नाहीत. नंतर जेव्हा एक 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 म्हणत गेले, त्यांनी हळूहळू त्यांचा हेच मावळला.
<chuckles>
त्यांनी काही काही बोलले नाही. म्हणजे इतकं झालं शेवटी की मी घरातून जर कुठल्या रिहर्सलसाठी बाहेर राहिलो असेल तर ते मला ओरडायचे नाहीत कधी. पण मी असाच जर भटकत असेल कुठे मित्राबरोबर जर, तर मला ओरडायचे, काय भटकतो बाहेर करतो. पण रिहर्सल लेटर एकदाही कधी त्याने मला विचारलं नाही.
हेच तर आपले आई-बाबा असतात, की त्यांना आपल्याला कुठे कंट्रोल करायचं आणि कुठे.
काय यांना मी म्हणतो ना, हा त्यांचा स्वभाव इतका, म्हणजे देव माणसाशिवाय दुसरा शब्द हेच वाक्यच, त्याला वाक्यच नाही दुसरं. मी इतका भक्त आहे म्हणून त्यामुळे आई वडिलांचा वा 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 वा.
आता काय आणि काय बोलू मी आता? आणि
निश्चित, निश्चित. असं कधी झालंय धपाटे मिळालेत आईचे? एखादा किस्सा आठवण?
आईने हात सुद्धा नाही लावला कधी अंगाला.
नाही?
वडिलांचे मिळाले.
हां?
औफ, पट्टा हा त्यावेळेला कमरेला लावायला असतो.
हां? म्हणजे आपला कमरेचा पॅन्टचा पट्टा?
हा हा तो कमरेला लावायला असतो हे आम्हाला माहीतच नव्हतं कित्येक दिवस लहानपणी.
<laughs>
पट्टा हा मारण्यासाठीच असतो, पण उगाच उगाच नाही.
<laughs>
हा, त्यांनी मारलं म्हणून तर आम्ही असे राहिलो, नाहीतर आम्ही हॅट असं केलं असतं.
जिथे चुकणार तिथे. असे घडलात. मी आता माझ्या मुलीला दाखवेन बघ.
पट्टा बघ दाखवतील सगळं.
पट्टा.
मुली नाही का, मुली काय असतात, मुली बिचारा नरम असतात त्या, त्यांना त्यांना दटावलं तरी चालतं.
मुली जरा ऐकतात. <chuckles>
पण मुलं म्हणजे कारण बाग सगळेच लोक ना, बरं हल्लीचं बदलत चाललेलं संबंध जग
हम्म.
हा फार परिणाम करतोय मुलांवर.
निश्चित.
त्यामुळे ते वॅगबॉन्ड बनायला फारसा वेळ लागत नाही असं,
निश्चित. हं.
कारण बघतात ना ते दररोज, हे आहे असं वाटतं, अरे असंच असणार.